हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच दिवसापासून मला या गो- याच्यावरती व्हिडिओ बनवायचा होता आणि खूप साऱ्या मला व्हॉट्सअपला मेसेज येत होते की सांग, याच्याविषयी सांग, थोडंसं माहिती दे, कसं केलं वगैरे, सुरुवात कशी केली बिझनेसची. तर तुम्ही सगळे माझ्यासोबतच आहात आणि आज मी तुम्हाला ए टू झेड सगळं या व्हिडिओमध्ये माझं जे काही पर्सनल आहे ना तर ते सुद्धा शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिलं बघा, तुम्हाला माहीतच आहे की माझी सुरुवात कशी झाली. मला एक ओटीची पिशवीची ऑर्डर आली होती जानेवारी महिन्यामध्ये, एक एक जानेवारीला I think, आणि म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीसला. तर त्या दिवशी मी पहिला तो व्हिडिओ अपलोड केला. त्याच्यानंतर मला काही ओटीच्या पिशव्या, नंतर ताटावरचे रुमाल, असे मी छोटे छोटे व्हिडिओ म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी शेअर करत गेले की बाबा हे मी करते, ते मी करते. आणि लोक मी कसं माझं प्रामाणिकपणे असतं व्हिडिओमध्ये, मी कोणताही दिखावा करत नाही. म्हणजे आता समजा ड्रेस शिवला तर तो ड्रेस घालायचा, मेकअप करायचा, एकदम प्रोफेशनल, एकदम हाय लेवलचं फोटोशूट करायचं, असं मी अजिबात करत नाही. माझं जे आहे साध्या कॅमेऱ्यातून मी पटकन फोटो कसाही व्हिडिओ काढून घेते आणि जे आहे ते रिअल दाखवण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे खरं तर मला असं वाटतंय की लोकांचा माझ्यावरचा जो विश्वास आहे ना तर तो वाढत गेला. आणि कसं आहे ना, विश्वास होणं पहिल्यांदा महत्त्वाचं आहे. तुम्ही ते किती जास्त प्रेझेंट करता तर ह्याला महत्त्व आहे की तुम्ही कसं प्रेझेंट करताय. पण तुम्ही जर त्याच्यामध्ये प्रामाणिकपणे सांगत असाल की बाबा प्रामाणिकपणे दाखवताय की आता हा हा गोष्ट माझ्याकडे आहे की अशी आहे, तर लोक तुम्हाला नक्कीच म्हणजे सपोर्ट करतात. आणि माझ्या बाबतीत तर तसंच झालं, मी छोट्या छोट्या गोष्टी सांगत गेले, पण सुरुवात सुरुवातीला मला याच्यामधून ना बिलकुलच फायदा होत नव्हता. तर मी आज तुम्हाला ते सगळं सांगणार आहे की मला किती फायदा होतो किंवा कसं फायदा तोटा किंवा काम करायचं कसं किंवा किती कष्ट लागतात ते सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. तर बघा, सुरुवात सुरुवातीला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये असं बोलायची की ह्या गोष्टीची प्राईस किती घेतली पाहिजे, त्या वस्तूची प्राईस किती घेतली पाहिजे, ह्याचे पैसे मी किती घेतले पाहिजे कस्टमरकडून, अशी मी बोलायची ले पहिलं पहिलं सुरुवातीला. कारण मला त्यावेळेस माहीतच नव्हतं की प्राईस कशी ठरवायची, काय कसं करायचं. मी शिलाई कामात आले हेही तुम्हाला माहीतच आहे की कशी आले ती. म्हणजे मला काही म येत नव्हतं शिलाई कामातलं, साधं सुई कशी, सुई धागा कसा ओवायचा हेही काही माहीत नव्हतं. तर तिथून माझी सुरुवात झालेली होती. नंतर हळूहळू ते मला यायला लागलं. परत मी अशी शिकत गेली, मी क्लास न करता काही गोष्टी शिकत गेली ना. आता तर म्हणजे मला फोटो वगैरे काही बघितलं ना तरी समजतं की बाबा याचं कटिंग नेमकं कसं असेल किंवा नेमकं काय केलं असेल थोडक्यात. तर आता ते कसं शेवटी म्हणतात ना, काही स्किल असतात जे आपल्या आतमध्ये असतात, ते बाहेर यायला थोडासा वेळ लागतो. तर तसं काही झालं असेल. तर मी सुरुवातीला काय करायचे की माझ्या वस्तूंची प्राइस दुसऱ्यांना ठरवू द्यायचे की बाबा म्हणजे आता मला व्हॉट्सअपला खूप मेसेज येतात की असं असं मी ड्रेस शिवलाय ना, हा कस्टमरचा आहे, कपडा त्यांचा होता, मग मी शिलाई किती घेऊ किंवा कपडा माझा असेल तर मी किती शिलाई घेऊ, असं तुमच्यापैकी बऱ्याच जणी मला व्हॉट्सअपला मेसेज करतात. तर मी त्यांना कधीच कधीच सांगत नाही की ह्या वस्तूची तुम्ही किंमत इतकी घ्या की तेवढी घ्या. मी त्यांना हाच मेसेज करते की तुम्ही मेहनत केली, तुमचा कपडा तुम्हाला माहित आहे किती किंमत लागली कपड्याला, अस्तरला किती लागली, मेहनत किती केली. आणि असं नाही की तुम्ही एखादा ड्रेस शिवला आणि त्या ड्रेसला दीडशे रुपये शिलाई तर दीडशेच घ्यायची, अजिबात नाही. तुम्हाला मेहनत किती लागली, ती डिझाईन कशी होती याच्यावरून तुमची शिलाई ठरवायची. मी सुद्धा माझी शिलाई ड्रेस किती सिंपल आहे किंवा ड्रेस कसा आहे याच्यावरून ठरवते. आणि मी नेहमी हेच तुम्हाला कमेंट रिप्लाय करत असते की तुमची मेहनत आहे, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुमची प्राइस ठरवा, कस्टमर ती देणारच, त्यांना ऑप्शन नाही आहे दुसरा. आणि तुम्ही तुम्ही आपण पण असं नाही करायचं की बाबा दोनशे रुपये घ्यायला पाहिजे होते आणि पाचशे सहाशे घेतला, असं नाही करायचं. लॉयल राहायचं आपल्या कामाच्या बाबतीत किंवा कस्टमरला सुद्धा वाटलं पाहिजे बाबा याच्यात काहीतरी अवघड होतं म्हणून तिने माझ्याकडून इतके पैसे घेतले, असं थोडक्यात. तर पहिल्यांदा मी माझं ज्यावेळेस मी असं ठरवून म्हणजे लोकांना सांगून असं ठरवून होती ना किंमत, त्यावेळेस मला अजिबात मार्जिन पडत नव्हतं. अगदी महिनाभर शिलाई काम केल्यानंतर मला पाच ते सहा हजार रुपये माझ्या अकाउंटला राहायचं आणि तेही तुम्हाला माहीतच होतं. मग मी ते पूर्ण बंद केलं. परत परत मी व्हिडिओमध्ये सांगायचं बंद केलं पैशाविषयी किंवा मग हे सांगायचं बंद केलं किती घ्यायचं. नंतर मी माझ्या कामानुसार मेहनतीनुसार मी खूप थकून जाय जायचे आणि तुम्ही ते बघितलंच होतं, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर मग मी माझ्या वस्तूची किंमत मी स्वतः ठरवायला लागले, मला किती मार्जिन निघालं पाहिजे असं. मला मी कोणालाही विचारलं नाही यू इन्स्टावरती वगैरे. माझ्या बऱ्याच जण अशा ओळखीच्या आहे ज्या फॅशन डिझायनिंग करून आता स्वतःचं थोडंफार माझ्यासारखं सेम टू सेम करतात, पण त्यांची किंमत खूप हाय लेवलची राहते. म्हणजे एकदम साडीचा ड्रेस शिवायचा म्हटलं तर हजार रुपये वगैरे घेतात, तर मी इतकं काय घेत नाही. माझी साडीच्या ड्रेसची किंमत साडेसहाशे रुपये मी शिलाई घेते, त्याच्यामध्ये माझा अस्तर, कुरिअर आणि शिलाई येते. मी इतकं जास्त हा जास्ती मार्जिन काढत नाही, पण मी आता बऱ्यापैकी ठीकठाक मार्जिन काढते. त्याच्यामुळे आता मला असं वाटतं की माझं जे काही बजेट आहे तर ते म्हणजे माझा फायदा होतो त्याच्यातून आणि बऱ्यापैकी म्हणजे राहतं माझं मार्जिन पाठीमागे. तर आता बघा होत असं की आता तुम्हाला माहीतच आहे का आता माझ्याकडे कामाला सुद्धा मुली आहेत, तर मी त्यांना कसं पैसे देते, कसं ठरवते त्यांना, तर शक्यतो मी त्यांना ड्रेसवरती देते. आता ह्याचं रिझन एकच आहे ड्रेसवरती देण्याचं. बघा दिवसावरती दिलं की हळूहळू काम करणार, मशीन व्यवस्थित चालवणार नाही किंवा व्यवस्थित काम करणार नाही, तर हे असं होतं. पण ड्रेसवरती दिल्यानंतर त्यांनाही माहिती आहे बाबा आपण दिवसाचे किती ड्रेस शिवू शकतो, आपण किती ब्लाऊज शिवल्यानंतर आपल्याला किती पैसे भेटणार आहे, त्या हिशोबा हिशोबाने मग स्पीड वाढवून कामं करतात बायका. त्याच्यामुळे मी ड्रेसवर ठेवलेला आहे. आणि असं नाही मी अगदी ठीकठाक त्यांनी स्वतः स्वतः एक कस्टमर घेऊन सुद्धा घेतले असते. म्हणजे आता समजा मला दीडशे रुपयाचा फायदा होत असेल तर त्याच्यातून मी माझे म्हणजे शंभर घेते आणि ऐंशी त्यांना देते असं म्हटलं तर चालेल, ऐंशीच्या आसपास. समजा दोनशे रुपयाचा माझा फायदा झाला तर मी शंभर त्यांना देते, शंभर मला ठेवते, असं म्हणजे थोडक्यात आहे. त्याच्यामुळे त्याही मनापासून काम करतात. आणि एक गोष्ट आहे की मी जोपर्यंत मला तो ड्रेस आवडत नाही तोपर्यंत मी त्यांना तो मी घेत नाही, म्हणजे मी खोलून परत ती दुरुस्त करायला लावते जोपर्यंत तो माझ्या पद्धतीने रेडी होत नाही ना तोपर्यंत, कारण कस्टमरचा माझ्यावरती विश्वास आहे त्यामुळं. आणि आता शक्य मी त्याच्यानंतर मी आता ओव्हरलॉक मशीनही घेतली आणि तेव्हापासून तर म्हणजे माझं काम म्हणजे खूपच छान व्यवस्थित फिनिशिंग होते माझ्या फ्रॉकची किंवा ड्रेसची ओव्हरलॉकची मशीन घेतल्यामुळं. तो एक इन्व्हेस्टमेंट मी केलं पण ते चांगलं आहे. तर तुम्हाला जर सांगायचं म्हटलं की मी शिलाई कामातून किती क किती कमवते शिलाई कामातून, तर आता बघा लेटेस्ट मी आता देवीच्या साड्या सेल करत आहे, त्याची मी प्राइस दीडशे दोनशे अशी ठेवलेली आहे. आणि आता खणाची जर आपण समजलं तर एकशे चाळीस रुपये मीटर खण कपडा आहे, त्या एकशे चाळीसमध्ये दोन साड्या होतात, देवीच्या साड्या दोन साड्या होतात. म्हणजे साधारणतः आपण दोनशे दोनशे प्राइस ठेवली म्हणजे डिलिव्हरी चार्ज सोबत हा, त्याच्यामध्ये पन्नास साठ तर डिलिव्हरी जातं, त्याच्यामुळे आपण दीडशे तरी धरलं तर दीडशे दीडशे तीनशे झाले, तर तीनशे आपल्याला अस्तर वगैरे लागत नाही, पण त्याच्यामध्ये लेस वगैरे लागते. म्हणजे एक दोन एक देवीच्या साडीच्या मागं चाळीस पन्नास रुपये इतकाच फायदा होतो, जास्त काही फायदा होत नाही. तर ह्या हिशोबाने मग ती वस्तूवरती त्याची किंमत डिपेंड असं म्हटलं तर चालेल. आता देवीची साडी आपण जास्त पण महाग विकू शकत नाही, कोणी घेणारच नाहीत ना, त्याला घेणारच नाही कोणी. जर जास्त प्राइस ठेवली तीनशे साडेतीनशे कोणीच नाही घेणार, कारण ते लोक म्हणणार बाहेर शंभरला भेटते, एकशे वीसला भेटते, तुम्ही एवढं महाग देतात. हा आपण घरपोच देतो, पण त्याचा आपण कुरिअर चार्ज त्यांच्याकडून घेतो. तर मग वस्तू तुम्ही काय सेल करताना ह्याच्यावरती डिपेंड आहे मार्जिन. आता बघा मी ह्याचं केलं होतं दिवाळीच्या फ्रॉकांचं, तर दिवाळीच्या फ्रॉक ह्या फ्रॉक होत्या, त्यामुळे फ्रॉकमध्ये आपल्याला साधारणतः तीनशे रुपये तरी मार्जिन काढता येतं. आणि अशा मी दिवसाला जरी चौदा फ्रॉक पंधरा अशा मी करत होते कंप्लीट, चौदा ते पंधराच्या आसपास करायचे कंप्लीट फ्रॉक कमीत कमी. हा मग माझे तीनशे रुपयाचे हानी म्हटलं तरी म्हणजे खूप चांगलं कमाई व्हायची. मी आता तुम्हाला थोडक्यात सांगते की माझी नेमकी कमाई किती होते. तर माझी साधारणतः बघा आता यूट्यूबचेच मला सगळ्यात जास्त पेमेंट येतं. म्हणजे माझं असं माझ्या घरचेही म्हणतात की शिलाई कामामध्ये तू थकून जातेस, नको करू, यूट्यूबमधून तुला चांगलं पेमेंट येतंय, तर मग तू तिन्ही चॅनलवरती रेग्युलरली व्हिडिओ टाकत जा. तुम्हाला माहिती आहे माझा स्टोरी चॅनल होता आणि ज्यावेळेस स्टोरी स्टोरी चॅनलमधून मी जेवढे पैसे कमवत होती ना तेवढेच पैसे मी शिलाईच्या ह्याच्यातून कमवते. म्हणजे काय, ह्याच्यामध्ये किती तामझाम आहे, कपडे घ्या, ऑर्डर घ्या, शिवा, पण स्टोरीमध्ये काय मी माझा स्टोरी एडिट करायचे आणि अपलोड करायचे, त्याच्यातून मला जेवढे महिन्याला पैसे यायचे तेवढे पैसे मला शिलाई कामातून येतात. ते थोडक्यात चांगलं आहे आणि कुठेही काय तामझाम नाही की कपडे आणा, कटिंग करा, शिवा ना, त्रास आहे ना, शारीरिक त्रास बिलकुल नाही आहे, तसला काय नव्हता. पण ते कसं होतं सोशल मीडिया सोशल मीडिया असतं बघा. आता थोड्या दिवस आपण म्हटलं की बाबा सोशल मीडिया चालू आहे, आता टिकटॉकमध्येच बंद झालं, काही नाही ना, सगळं संपलं. तसं यूट्यूब बंद होणार नाही शक्यतो, पण समजा पुढे भविष्यातलं कोणी केलंय सांग बंदच झालं तर ते त्याच्यातून माझं इन्कम बंद होऊ शकते, पण माझी शिलाईच्या ह्याच्यातून बंद होऊ शकत नाही. हा बिझनेस माझा कधीच बंद होऊ शकत नाही, कारण हे एक असा काम आहे ना की ते न संपणार आहे. शिलाई काम किंवा फॅशन आपण म्हणतो ना, कपडे हे न संपणार आहे. आपल्याला माहिती आहे एक ड्रेस आपण घेतला, महिना दोन महिने वापरला, परत आपल्याला नवीन ड्रेस पाहिजेच असतो. तर हे थोडक्यात असं की हे जे काम आहे शिलाई काम, तर ते न संपणार आहे, म्हणजे बिलकुल संपत नाही असं, त्याला काही स्कोप नाही असं नाहीच आहे. काहीही तुम्ही रेडी करा, तो तो पार्ट म्हणजे तो ड्रेस विकलाच जातो किंवा तो घेतातच लोक.
तर बघा, मग मी असं म्हणजे कसं आहे की ड्रेसवरती माझी कमाई ठरवून असते की बाबा ड्रेसला मी इतके पैसे घेते, ड्रेस ह्या ड्रेसला तितके पैसे घेते. आणि हे माझं स्वतःच आहे, म्हणजे स्वतःच थोडक्यात ब्रँड म्हटलं तरी चालेल, स्वतःच आहे. त्याच्यामुळे माझ्या ड्रेसची किंमत ही मी ठरवते. समोरचा तिकडं काय का बडबडना की बाबा दोनशेलाच भेटते बाहेर आणि तीनशेलाच भेटते बाहेर, तरी मी माझ्या ड्रेसची किंमत मी स्वतःच ठरवते. आणि त्याच्यानंतर आता मी साड्यांचं खणाचं सुद्धा चालू केलंय. तर मग माझं मी असं नाही की शिलाईतलीच फक्त, माझी मी खणाच्या कपड्याची खण कपडा विकून साड्या विकून, आता मी साडी सेलिंगही करते, तुम्हाला माहित आहे. दिवसाच्या माझ्या दहा पंधरा साड्या तरी इझिली सेल होतात, इझिली म्हणजे होतातच, फिक्स कन्फर्म होतात, दहा साड्या तरी होतात. एका एका दिवस पंधरा वीस सुद्धा होतात, दिवाळीमध्ये तर खूप झाल्या होत्या, पण साधारणतः दहा पण पकडून चालू दिवसाच्या माझ्या दहा साड्या सेल होतात. आणि दिवसाच्या मला शक्यतो खणाच्या जरी पाच सहा ऑर्डर आल्या ना, पाच सहा ऑर्डर, आणि मी प्रत्येकाला तीन मीटर तरी घ्यायला लावते कमीत कमी, पण त्याच्यामध्ये जास्तीच घेतात, कुणी पाच घेतं, कुणी दहा पंधरा वीस मीटर असं सुद्धा घेतं. मग दिवसाच्या मला पाच जरी ऑर्डर खणाच्या आल्या आणि दहा साडीच्या आल्या आणि मी पाच किंवा सहा जरी फ्रॉक किंवा ड्रेस शिवले तर त्या मानाने माझी दिवसाची किम कमाईच किती आहे तुम्ही समजू शकता थोडक्यात. तर मग हे असं आहे. आणि अजून एक तुमचा महत्त्वाचा प्रश्न होता की तू ऑर्डर कशा घेतेस किंवा मग ते कसं करते पूर्ण. तर कधी कधी खूप कस्टमर म्हणजे खालच्या लेवलचं बोलतात खूप, एखादा क्वचित एखादा, सगळे नाही बोलत मी, क्वचित एखादा. आता समजा पार्सल त्यांनी बघा ॲड्रेस देताना पण चुकीचा देतात हा, आणि वरून पार्सल गेलं आणि रिटर्न आलं ना माघारी, ॲड्रेस जर चुकीचा असेल किंवा कंप्लीट नसेल तर पार्सल रिटर्न येतं आपल्याकडे. मग त्यावेळी कस्टमर काय बोलतात की आता मला नको, तुम्ही कॅन्सल करा. तर हे असं होत नसतं. तुमच्यासाठी आम्ही तेवढे कष्ट करून ड्रेस शिवला, एवढे कुरिअर चार्ज भरून तो पाठवला, तुमची चूक असताना तो रिटर्न आला, आमची काही चूकच नव्हती. तुम्ही जो ॲड्रेस दिला त्या ॲड्रेसवरती आम्ही तो डिस्पॅच केलेला होता, पण तरी तो रिटर्न आला. रिटर्न का आला? तुमची चूक होती. तुम्ही एकतर कॉल रिसीव्ह केला नसेल किंवा घरी नसाल किंवा ॲड्रेस अपूर्ण असेल, असं काहीतरी रिझन असल्याशिवाय ड्रेस रिटर्न येत नाही, आपोआप तसा रिटर्न येत नाही. आणि मग अशा वेळी कस्टमर काय काय कस्टमर इतके असतात की एवढेच दिवस झाले, पंधराच दिवस झाले ऑर्डर देऊन आणि आता मला नकोच, परत यायला किती दिवस लागतील, आता रिटर्न करा, आता कॅन्सल करा, मला नको, माझं रिफंड करा. तर ही खूप अशी हायपर हायपर होतात लोक म्हटलं तरी चालेल खूप. तर अशा वेळी ना खूप म्हणजे आपल्याला समजून घ्यावं लागतं. आपण एकही अक्षर उत वरचा नाही बोलू शकत की नाही मग तुम्ही हे असं बोलू शकत नाही. अगदी खालच्या लेवलनं आपल्याला बोलावं लागतं. ते आपल्यावर ते असं डोक्यावर चढल्यासारखं बोलतात की असं तसं झालं, पण आपल्याला समजून घ्यावं लागतं. म्हणजे मी तरी नाहीच, माझा स्वभाव असा आहे, त्याच्यामुळे शक्यतो मला कोणी इतकं हे बोलत नाही असं की मी पण समोरच्याला बोलताना एकदम समजून आणि असं रूडली कधी बोलत नाही कोणासोबत, असं एकदम तडकीफड तसं काही बोलत नाही. त्याच्यामुळे समोरचाही थोडासा घेतो समजून. पण एखादी एखादी आता बघा शंभरमध्ये एखादी बाई तरी अशी भांडखोर किंवा कडू असतेच, बाई म्हणा किंवा कोणीही म्हणा असतेच, एखादं तरी असतंच जे हे करतं. पण बऱ्यापैकी आहे जे मला समजून घेतात. काही थोडे दिवस लेट झालं तरी काही नाही प्रॉब्लेम असं बोलतात आणि सगळेच बोलतात, जवळजवळ नव्याण्णव टक्के असंच बोलतात. कधी एखादा कस्टमर मला असा निका निघतो. एक दिल्लीची बघा मला ऑर्डर होती, फ्रॉकची होती, दोन फ्रॉक होते त्यांच्या डेलीचे, अडीचशे अडीचशे रुपयाला मी फ्रॉक दिल्या होत्या. ते दोनच फ्रॉकची ऑर्डर होती, पाचशे रुपयाची काहीतरी ऑर्डर होती त्यांची. आणि म्हणजे मी पाठवलंही होतं पार्सल बरं का, असं नव्हतं की मी पार्सल पाठवलं नव्हतं, पण त्यांना ते दिल्ली, आता गुजरात दिल्ली किती लांबचं डिस्टन्स आहे, आणि मग ते थोडंसं लेट झालं तर ते मला इतकं नाही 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 तसलं बोलले की म्हणजे इतकं बोलली ना ती बाई, बाईच होत्या, इतकं बोलली ना. आणि मला म्हटली, मी म्हटलं बाई माझं ते ड्रेस पण राहू दे, मला इतकं ते मनाला लागलं होतं की मी म्हटलं माझं ड्रेस पण राहिलं, तुझ्याकडेच राहू दे माझा ड्रेस आणि हे पैसे पण घे. मग मी तिला तिचे पैसे रिफंड केले आणि तिला म्हटलं ते ड्रेस आले तर घे, नाही आलं तर माझं पार्सल मला रिटर्न येऊ दे आणि हे तुझं पैसे घे, त्याच्यामध्ये व्याज पण घे बाई, एक्स्ट्रा घे, सा पाचशेचं साडेपाचशे रुपये घे, पण तुम्हाला असलं काय बोलू नको, मी पण माणूसच आहे म्हटलं, इतक्या खालच्या लेवलचं कसं काय तू बोलू शकते, समोरच्याच्याही मनाला लागू शकतं असं मी बोलले. आणि त्याच्यानंतर दोनच दिवसाने त्यांना ड्रेस रिसीव्ह झाला, दोनच दिवसाने. आणि त्यांना ते इतके म्हणजे ड्रेस आवडले की मग त्यांनी मला मेसेज केला की मा मी पार्सल नव्हती घेणार, पण मग माझ्या घरच्यांनी रिसीव्ह केलं आणि फ्रॉकी पण माझ्या मुलीने घातल्या आणि मग आता मी आता मी तुम्हाला म्हणजे न सांगताच त्यांनी मला माझे पैसे रिटर्न पाठवले परत. आणि मग दोन दिवस थोडंसं बसले असते, थोडा सस्पेन्स ठेवला असता की बाबा येईल वगैरे, तर मग असं झालं नसतं. मला ही एकच कस्टमर अशी निघाली होती बरं का, आणि अजून एक होती, दोनच होत्या, ती तर मला डायरेक्ट म्हणली तुम्हाला शिकावं लागेल बिझनेस कसा करायचा, वग इकडची होती, बहुतेक औरंगाबादच्या तिकडची होती. मला म्हणली तुम्हाला बिझनेस कसा करायचा शिकावं लागेल, माझ्याकडून रोज माझ्याकडून रोज पंधरा मिनिटं ट्रेनिंग घ्या वगैरे असं असं बोलायला लागली. तर एक शब्द मी तिला उलटा बोलली नव्हती, नाही तिलाही आणि तिलाही दोघीलाही मी एकही शब्द उलटा बोलली नव्हती. मी आपल्या त्या दोघींचेही पैसे मी गपचूप रिफंड केलं होतं. मी माझी फ्रॉक पाठवलीच होती तरीही मी रिफंड केले होते दोघींचे पैसे, आणि दोघींनी पार्सल मिळाल्यावरती मला पैसे रिटर्न केले, असं नाही केले नाही. पण थोडंसं म्हणजे बघा माणूस आहे, माणसा थोडंसं आता मी जरी मी राहते पहिलंच तर मी अदर स्टेट राहते आणि अदर स्टेटला आउट ऑफ स्टेट असेल ना तर जास्त कुरिअर चार्ज असतो. जसं महाराष्ट्रातला महाराष्ट्रात मला कमी लागतो, पण महाराष्ट्रातून गुजरातला पाठवायचं म्हणजे जास्त लागतो. माझे मोस्ट ऑफ मोस्ट ऑफ म्हणजे शंभर टक्केच म्हटलं तर चालेल की सगळे महाराष्ट्रातलेच असतात. आणि मग मग मला गुजरातवरून महाराष्ट्रात पाठवायला जास्तीचा चार्ज लागतो. समजा साठ रुपये जरी जात असतील तर माझे शंभर जातात त्या ठिकाणी. आणि इतकं हे करून मी तुम्हाला फ्री डिलिव्हरी देते, वरनं असं म्हणजे सगळं ऐकून घ्यायचं, वरनं इतकं छान फिनिशिंग सहित फ्रॉक द्यायच्या. आणि हे सगळं बघा आता बिझनेसमध्ये हे सगळ्या पण गोष्टी असतात. तुम्ही किती कमवलं, त्याचसोबत ना तुम्ही किती मानसिक त्रास सहन केला, किती लोक तुम्हाला टॉर्चर करतात, हे पण महत्त्वाचं असतं. तर ठीक आहे, बऱ्यापैकी मी तुम्हाला सांगितले. आणि आता मी तुम्हाला हे सांगते की ऑर्डर मी कशा घेते. तर मी माझं तुम्हाला माहीतच आहे, माझं यूट्यूब इंस्टाग्राम असल्यामुळे मी तिकडे माझं ड्रेसची वगैरे ॲड करते, सांगते घ्या वगैरे, आणि मग लोक मला व्हॉट्सअपला मेसेज करतात आणि व्हॉट्सअप थ्रू मला ऑर्डर देतात. व्हॉट्सअपलाच मी त्यांच्याकडून ॲड्रेस, पेमेंट, आणि शक्यतो तुम्ही जर करणार असाल तर फुल पेमेंट घ्या, कुणाचाही मयादया करायची नाही की ॲडव्हान्स घेणे, कारण की आप आपल्यासाठी ते पूर्णपणे स्ट्रेंजर्स असतात. जसं की आपण आता बघा, मी ते मला ओळखतात, पण आपण मी त्याला बिल मी त्यांना बिलकुल ओळखत नाही. ते मला व्हिडिओच्या थ्रू तरी ओळखतात, पण मी बोल ओळखते का? बिलकुलच नाही. आणि माझं खूप लोकांनी पैसे अजून दिलेच नाही, कोणाकोणाचे तर सव्वीसशे तीन हजार असे होते. अजून मी मागतेच आहे त्यांना चार चार पाच पाच महिना. आता एका सगळ्यांचा एक दिवशी व्हिडिओमध्येच मी पारा काढणार आहे आणि मला शक्य झालं तर त्यांच्या घरी जाऊन मी पैसे घेणार आहे, कारण मेहनतीचे पैसे सोडायचे नसतात असे. आणि त्याच्यामुळं मी त्यांना नो सांगितलंय की तुम्ही देताय की मी तुमच्या घरी येऊ, मला घरी यायला काय प्रॉब्लेम नाही, माझ्या तिकिटाला तितकेच पैसे गेले तरी चालतील, पण मग घरी येईल असं मी त्यांना सांगितलेलं आहे. तर ठीक आहे, चला जाऊ द्या. आता मी तुम्हाला टोटली सांगते की मी यूट्यूब आणि इंस्टाग्राम इंस्टाग्राम खण फॅब्रिक, ड्रेसेस, साड्या ह्या सगळ्यांच्या थ्रू एकूण मी किती कमवते मी हे तुम्हाला सांगणार आहे. तर समजा आता एक लाख वीस हजाराला, ठीक आहे, असं मी तुम्हाला थोडंसं कन्फ्यूज करते. समजा एक लाख वीस हजार रुपयांना आयफोन भेटत असेल, ठीक आहे, आयफोन नको, सोन्याचाच काहीतरी एक्झाम्पल देते तुम्हाला. तर एक लाख वीस हजार रुपयाला जर समजा बारा ग्रॅम तोळं बारा ग्रॅम सोनं भेटत असेल, म्हणजे एक तोळा आणि दोन ग्रॅमच्या आसपास, तर मी त्यातून दहा ग्रॅम इतकं कमवते थोडक्यात म्हणलं तरी चालेल. त्यातून माझ्या अर्धी कमाई यूट्यूबची येते आणि अर्धी इकडनं येते. सगळ्यांचे देऊन भागून घर खर्च हे सगळं करून माझ्याकडे तेवढे शक्यतो उरतात, म्हणजे सगळं करून. आणि घरातलंही सगळं मिक्स करते, तुम्हाला माहीतच असेल, सगळं म्हणजे जवळपास सगळंच माझं मी करते. तर मी इतकं मंथली कमवते, जे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर <laughs> याच्यामध्ये पण त्रास पण तेवढाच आहे बरं का. रोज विचार करावा लागतो की काय नवीन काय करावं, काय करा, हे करावं, किंवा रोज काही डायग्राम काढावे लागतात, रोज रोजचा विचार करावा लागतो. पण ठीक आहे चला. आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे माझ्या मिस्टरांचे वगैरे साथ आहेच, कारण की तुम्हाला माहीतच आहे माझे डोळे वगैरे दुखतात, तर मी जास्त मोबाईल नाही बघू शकत. तर ते शक्यतो माझ्या बऱ्यापैकी ऑर्डर्स ते ऑनलाईन हँडल करतात, ट्रॅकिंग करा, कुठं पोहोचलं बघा, हे असल्या गोष्टी पण ते करतात. आणि खरं तर स दोघं मिळून केलेलं म्हटलं तरी चालेल. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये.